नरंगले अकॅडमी तर्फे धुलीवंदन सण साजरा करण्यात आला. चिमुकल्याच्या डोळ्यामध्ये आनंदाचे क्षण टिपलेले होते व डान्स करून मनोरंजन साजरा करण्यात आला. A M K news Nanded. साजरी करण्यात आली. काय म्हणतात सर, विद्यार्थ्यांमध्ये काय आनंद होता?
Foundation makers English school, Ambedkar Nagar, Nanded, अ, तसेच नरंगले अकॅडमी, आंबेडकर नगर, नांदेड तर्फे होळी व धुलिवंदनचा सण जो आहे हा साजरा करण्यात येत आहे. नैसर्गिक अ, कलरचा वापर करून विद्यार्थ्यांना सणाविषयी अधिक महत्त्व निर्माण करणं आणि खेळीमेळीच्या वातावरणातून विद्यार्थ्यांचा उत्साह या रंगत रंगोत्सवाच्या निमित्ताने विद्यार्थ्यांच्या सानिध्यातून अ, एक सण साजरा करणं हा आमचा अगत्याचा हेतू आहे. तसेच अ, भारतीय परंपरेनुसार प्रत्येक सणाचं महत्त्व विद्यार्थ्याच्या मनावर बिंबावं आणि विद्यार्थ्यांना सणाचं अधिकाधिक महत्त्व कळावं. निसर्गाने अनेक विविध रंग निर्माण केले आहेत आणि प्रत्येक रंग हा माणसाच्या आयुष्यामध्ये तितकाच महत्त्वाचा आहे आणि त्या रंगाचं महत्त्व जाणून देऊन रंगबेरंगी आयुष्य जगावं या उदात्त हेतूने विद्यार्थ्यांकडून अतिशय हा जो सण आहे नैसर्गिक कलर वापर करून आम्ही साजरा करत आहोत. आणि या सर्व सणानिमित्त, रंगपंचमी व होळीनिमित्त सर्वांना मी आमच्या स्टाफतर्फे, स्कूल व अकॅडमीतर्फे खूप खूप शुभेच्छा देतो. आणि तुम्ही इथे येऊन आमच्या विद्यार्थ्यांचा रंग होळीचा किंवा रंगपंचमीचा जो काही क्षण चित्रित करता त्याबद्दल तुम्हा सर्वांचा मी धन्यवाद करतो. धन्यवाद.